महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2017च्या तुलनेत यंदा सुमारे 2,50,000 मतदार वाढले आहेत. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2017च्या तुलनेत सुमारे 2,50,000 मतदार वाढले आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रारूप मतदार यादी आणि आरक्षण निश्चितीचे काम सुरू असल्याचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत सांगितले.
आपल्याला जो आता महानगरपालिकेचा जो निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तो जाहीर झालेला आहे. त्याच्यामध्ये आरक्षण जे असतं वेगवेगळ्या वर्गाचं, त्याच्यासाठी जो शेड्यूल आहे ते सुद्धा माननीय राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेलं आहे. याच्यामध्ये आपला जो त्यांनी एक सर्वांना युनिफॉर्म जे महानगरपालिका आहे त्यांना केली. त्याच्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेसाठी 4 तारखेला त्यांनी जी सोडत आहे त्याच्यामध्ये आपल्याला आपण जे साधारणतः जे काही 4 तारखेपर्यंत आपल्याला आयोगाकडे ते सबमिट करायचं आहे. जे सोडत जे आहे ते सोडत त्यामध्ये सर्व आपण प्रॉपर प्रेस नोट देऊन सर्व जे राजकीय पक्षाचे प्रतिनिधी असतील, सामान्य नागरिक असतील, त्यांना जे आमच्या म्हणजे 2 दिवस साधारणतः 2 ते 3 दिवस अगोदर त्यांना त्याची नोटीस देऊ आणि त्या तारखेला आधी त्याची सोडत जाहीर केली जाईल. सोडत कशा पद्धतीने केली जाईल याची सुद्धा पूर्ण आम्ही प्रेस नोट साधारणतः 2 दिवसात आम्ही सर्व नागरिकांना आणि आमच्या वेबसाईट पण अवेलेबल आहे, प्रेस नोट म्हणून पण आम्ही इश्यू करू. त्यामुळे जे आम्ही यादी आम्ही जेव्हा शेअर करू जास्तीत जास्त लोकांनी आपला वार्ड कुठला येतोय, आम्ही त्याचे वार्डचे मॅप्स सुद्धा आम्ही त्यासोबत आम्ही पब्लिश करू. ते कुठल्या वार्डमध्ये येतो ते योग्य त्या वार्डमध्ये आपलं नाव ते इन्क्लुडेड केलेलं दिसतंय का ते बघावं. जर काय असेल तर जवळजवळ 10-15 दिवसाचा वेळ आहे, त्याच्यात ऑब्जेक्शन आम्हाला लेखी स्वरूपात सबमिट करावं. करेक्शन करून आम्ही फायनली मग तो आम्ही जे मतदार यादी ती पब्लिश करू. जवळजवळ 1-1.5 लाख मतदार जे आहेत, मागचं जे इलेक्शन जे होतं 2017चं त्यापेक्षा साधारणतः 1-1.5 लाख मतदार जे आहेत ते आपल्या लोकसभे आणि विधानसभेला पण होते. आणि साधारणतः ते नॅचरल प्रगतीमुळं हे जे आपलं जे एवढे मतदार आपल्याला आहेत, जे काही त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये एकदा आमचे मतदार यादी पब्लिश झाल्यानंतर मतदान केंद्र आयडेंटिफिकेशनचं सुद्धा काम आमच्याकडून होणार.
आयुक्त डॉक्टर ओंबासे म्हणाले, प्रभागनिहाय आरक्षणाची सोडत 11 नोव्हेंबर रोजी होणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसींसाठी आरक्षित होणारे प्रभाग निश्चित करण्याचे काम सुरू आहे. आरक्षण सोडतीपूर्वी रंगीत तालीम घेण्यात येईल. सध्या कर संकलन विभागातील कर्मचाऱ्यांसह इतर विभागातील कर्मचाऱ्यांमार्फत प्रारूप मतदार यादी तयार करण्याचे काम सुरू आहे. 2017मध्ये 6,73,000 मतदार होते. राज्य निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025 रोजी अंतिम झालेली विधानसभा मतदारसंघनिहाय मतदार यादी दिली आहे. या यादीनुसार 2.5 लाखांची वाढ दिसून येत आहे.